नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण वांग्याचं भरीत करणार आहे. तर हे एकदम छान असे फ्रेश मोठे भरताचे वांगे घेतलेले आहेत, गावठी वांगे आहेत बघा. तर आपण याला भाजून घेणार आहेत अगोदर. तर त्याच्या अगोदर आपण याला तेल लावून घेणार आहेत. तर थोडंसं उगी हाताला तेल घेऊन आपल्याला याला तेल लावायचं आहे. पूर्ण वांग्याला तेल लावून घेऊ हे अशा पद्धतीनं. हे पूर्ण कव्हर करायचे. अतिशय वेगळ्या पद्धतीचं आणि एकदम चविष्ट असं आपण हे भरीत करणार आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर हे पूर्ण तेल लावलं म्हणजे याचं साल लगेच पटकन निघलं जाते, त्याच्यामुळे आपल्याला याला लावून घ्यायचं आहे तेल. हे अशा पद्धतीनं बघा छान एकदम असं लावून झालेलं आहे. तर आता हे आपण भाजून घेणार आहेत. तर गॅस पेटवून घेतलेला आहे. गॅसवर आपण हे जाळी ठेवून वांगे आपण भाजायला ठेवणार आहे. तुमच्याकडे जाळी नसेल तर डायरेक्ट जरी ठेवलं तरी पण चालेल. तर हे अशा पद्धतीनं आपण वांगे ठेवून घेणार आहे. मोठे असल्यामुळे जरा बसत नाहीत, काळजीपूर्वक ठेवायचे जरा. हे अशा पद्धतीनं. आणि याला छान एकदम पलटून पलटून असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. तर हे वांगे भाजतात तोपर्यंत आपलं हे आपण एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. नंतर पातीचा दोन कांदे आहेत, हे पातीचे कांदे. नंतर ह्या पाच हिरव्या मिरच्या आहेत, लसणाच्या पाकळ्या आणि कच्ची पा पात पण घेतलेली आहे. तर आपण हे मिरच्याचे देठं काढून मिरची आणि लसूण आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहेत. तर याचे देठं काढते अगोदर. बघा हे वांगे पण आपले छान असे भाजायला लागलेले आहेत. तर हे असं पलटून पलटून आपल्याला वांगे भाजून घ्यायचे, एकदम छानपैकी खमंग भाजले पाहिजेत. हे अशा पद्धतीनं थोडेसे राहिलेले आहेत.
तर सर्वात अगोदर आपण थोडेसे एक पाव चमचा जिरे घेणार आहेत. जिरे अगोदर कुटून घेणार आहेत खलबत्त्यामध्ये. जिरे, लसूण आणि हिरवी मिरची आपण वाटून घेणार आहे. तर जिरे वाटले जात नाहीत, त्याच्यामुळे अगोदर जिरे वाटून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकते. तुम्ही जिरे वाटायचं जर नसेल वाटायचे तर जिरे पावडर पण टाकू शकता, पण हे असं थोडंसं ओबडधोबड वाटलेलं हे जिरे छान चव लागते त्याची, त्याच्यामुळे शक्यतो असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. जनरली प्रत्येकाच्या घरामध्ये खलबत्ता तर असतोच, त्याच्यामुळे हे असं बघा, हे असं थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. याच्यानंतर मिरची टाकायची, परत थोडंसं मीठ टाकणार आहे आणि छान असे वाटून घेणार आहे. आणि शे सगळ्यात शेवटी आपण लसूण टाकून वाटून घेणार आहे. तो ओबडधोबडच वाटायचं. याच्यानंतर लसूण टाकायचं आणि लसूण पण आपल्याला छान असा जाडसर ठेचून घ्यायचा आहे. बघा, मिरची पण मी जाडसरच वाटलेली आहे, कारण हे थोडंसं बारीक पेस्ट करायचे नाही म्हणून मी मिक्सरमध्ये वाटलेलं नाही, खलबत्त्यामध्ये ठेचून घेते. तर हे अशा पद्धतीनं. तर हे दोन वांगे भाजलेले आहेत, आणखी दोन भाजणं चालू आहे. तर मी याची साल काढून घेते, ते भाजतात तोपर्यंत. त्याची साल काढायची आहे आपल्याला. तर हे अशा पद्धतीनं पूर्ण हे अशी साल काढून घ्यायची. तर अशाच पद्धतीनं मी पूर्ण वांग्याची साल काढून घेणार आहे. तर ह्या अशा प्रकारे आपण पूर्ण वांग्याची एकदम छान अशी साल काढून घेतलेली आहे. हे थोडंसं राह राहिलेलंच आहे, पण ह्या हरकत नाही, एवढं चालतंच. हे बघा, एवढं निघालेलं आहे. तर हे आता आपण वांगे असं मधून फोडून घेऊन बघायचं आहे, एकदम चांगले आहेत की नाही. तर हे अशा प्रकारे, तर आपले वांगं हे तर चांगलंच आहे. अशाच पद्धतीनं हे पूर्ण वांगे आता मी फोडून घेते. तर हे पूर्ण बघितलेले आहेत वांगे, तर आपण याचं आता देठ काढून घेणार आहे. हे अशा पद्धतीनं पूर्ण देठं काढून घ्यायचे, सहज निघतात, याला काही वेळ लागत नाही.
आणि याचे बारीक बारीक असे पीस करून घ्यायचे, कुस करून घ्यायचे. एकदम पण बारीक करायचं नाही, थोडंसं ठेवायचंच, कारण आपण ज्यावेळेस कढईमध्ये हलवणार आहेत त्यावेळेला हे बारीक होतंच. तर हे अशा पद्धतीने हे आपण बारीक केलेलं आहे. तर आता करून घेऊ. बघा वांगे किती दिसत होते आणि किती थोडंसं एकदम झालेलं आहे, तेवढं लागणारच आहे आपल्याला. तर आपण <clears throat> भरीत लोखंडी कढईमध्ये करणार आहे. तर तेल टाकून घेते. दीड चमचा फक्त तेल टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही तेल. तेल छान एकदम असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे, जो की पातीचा कांदा आहे. तर हा आणि उभे काही सेकंद फक्त याला फ्राय करायचा आहे आपल्याला, जास्त नाही, कारण कचकचच हे चांगलं लागतं, त्याच्यामुळं कांदा पण आपल्याला जास्त मऊ करून घ्यायचा नाही. तर या वेळेला आता हे आपण जे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलं होतं हिरव्या मिरचीचा हा ठेचा, तो टाकून घेते आणि त्याला पण एक अर्धा मिनिट फक्त परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि याच्यामध्ये लगेच टोमॅटो पण टाकायचा आहे. टोमॅटोही आपल्याला एकदम नरम करून घ्यायचं नाही, थोडंसं कच्चंच राहिलं पाहिजे सर्वच. मस्त असा सुगंध सुटलेला आहे, मस्त बेत होणार आहे आपलं वांग्याचं भरीत हिरव्या मिरचीचं झणझणीत असं. आता हे थोडंसं परतून झालेलं आहे, तर हे वांगे टाकून घेते, कुस्करून घेतलेले आहेत पूर्ण, आणि मिक्स करून घ्यायचं आहे छान. मस्त सुगंध सुटला आहे, एकदम खमंग असा हिरवी मिरची, टोमॅटो, लसूण वगैरे आणि त्यात भाजलेले वांगे, काय विचारच करायला नको. मस्त एकदम ज्वारीच्या भाकरीसोबत झणझणीत आपला बेत असा तयार होणार आहे. तर हे आपण आता असं परतून घेतल्यानंतर लगेच याच्यामध्ये कच्ची आपण कांद्याची पात जी घेतली होती ती कच्ची कांद्याची पात पण टाकणार आहे. लक्षात घ्या, आपण कांद्याची पात तेलामध्ये टाकून घेतलेली नाही.
झटपट असं फक्त वांगे भाजूपर्यंतच थोडासा वेळ लागतो. आणि आपण आता हिरवी मिरची वगैरे वाटते वेळेस मीठ टाकलं होतं, तर आपण बघू अगोदर मीठ आहे की नाही ते. तर मीठ थोडंसं कमी वाटतंय मला, तर मीठ थोडंसं टाकते. चवीनुसार टाका मीठ, तर अगदी थोडंसं उगे टाकते आणि मिक्स करून घ्यायचं. तर झालं आपलं भरीत तयार. एकदम झटपट अशी होणारी आहे, परंतु अतिशय चविष्ट आणि खमंग अशी ही रेसिपी आहे. आता हे पूर्ण परतून घेतल्यानंतर आपल्याला कच्ची कोथिंबीर भरपूर टाकायची. कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आपल्याला गॅस पण बंद करायचा आहे. तर मी याच्या अगोदर पण दोन ते तीन प्रकारचे भरताचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. एक असं मसाले भरत केलेला आहे, नंतर खानदेशी प्रकारचा आहे आणि परत कच्चं भरीत पण क केलेलं आहे. तर हे पण अशा पद्धतीने केल्यानंतर छान होतं. तर हे आपलं तयार झालेलं आहे भरीत, तर काढून घेते आणि गॅस पण बंद करते. तर हे अशा प्रकारे एकदम छान झणझणीत आपलं वांग्याचं भरीत एकदम छान तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी वांग्याच्या भरताची, एकदम साधी सोपी आणि सहज होणारी, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच मी गावाकडच्या बऱ्याचशा अशा रेसिपी दाखवत असते, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू आपण आता कसं झालेलं आहे ते. एक मी घास खाऊन दाखवते तुम्हाला. मस्त एकदम छान, हम्म, एकदम मस्त. Thank you.